कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. आज मी बनवते misal pav. मिसळ पावसाठी मी मटकी ठेवली एका साईडला शिजायला आणि दुसऱ्या पॅनमध्ये मी आपला कांदा फ्राय करते मिसळसाठी. आणि एक वाटण तयार केलेलं आहे मी, त्याच्यामध्ये सुकं खोबरं, धने, जिरे बारीक करून घेतलं आहे. त्याच वाटणमध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कांदा बारीक करून घेऊन एक वाटण तयार करणार आहे. कढईमध्ये मी कढीपत्ता टाकला आहे, मग टमाटर टाकले आहेत. टमाटर चांगले मॅश होईपर्यंत फ्राय करून घेतलेत. टमाटे चांगले फ्राय झालेत आपले, गळालेले आहेत. त्यामध्ये आता आपलं हे वाटण जे आहे हे मिक्स वाटण मी टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्येच अद्रक, लसूण, कांदा, खोबरं, जिरं, धने यांचं वाटण आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. झाकण ठेवून वाफ काढून चेक करून करून फ्राय करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये मी लाल मिरची पावडर आणि माझ्या घरचा घाटी मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तुमच्या ठेवणीतला मसाला घेऊ शकता. आपल्या वाटण चांगलं फ्राय झाले, तेल सोडले बघा त्यांनी. ह्याच्यामध्ये आपला आता मसाले टाकणार आहोत आपण. हे मसाले पण चांगले फ्राय करून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. चांगलं तेल सुटलेपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊया झाकण ठेवून. मसाले खाली लागले नाही पाहिजेत ह्याची फक्त काळजी घेतली पाहिजे. ह्याच्यात थोडासा मी मिसळ मसाला टाकला आहे. आता आपण ह्याच्यात मटकी टाकून मटकी चांगली फ्राय करून घेणार आहोत मसाल्यामध्ये. मटकी आपली फ्राय होतीये. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी प्रतीक्षा's किचनला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नवीन नवीन रेसिपी अपलोड होत राहतील. मटकी आपली फ्राय करून झालेली आहे चांगली. ज्या पाण्यामध्ये आपण मटकी बॉईल केलेली आहे तेच पाणी आपण मिसळमध्ये वापरणार आहोत. ते पाणी आपण फेकणार नाही आहोत. त्याच्यामध्ये मटकीचा अर्क उतरलेला आहे. ते पाणी आपण एका साईडला बॉईल करायला ठेवलेलं आहे. मटकी आपण चांगली परतून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर पूर्ण ऑप्शनल आहे, मला कोथिंबीर आवडते म्हणून मी कोथिंबीर टाकली आहे. बघा त्याच पाण्यात मी उकळी काढते. आता आपण हे पाणी मटकीमध्ये टाकून मिसळ आपली शिजवायला ठेवूया.
चांगली उकळी येऊ द्या पाच मिनटापर्यंत.
एक विकल्प है एडवांटेज
चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे
दावेदारी हासिल करने की मेजर एडवांटेज और इसके बदले में इस हफ्ते
आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून मटकीची एक पाच मिनटं तरी शिजू द्या.
दूसरा विकल्प है फरहाना को कैप्टेंसी दावेदारी हासिल करने की मेजर
कसुरी मेथी घेतली आहे मी हातात. मटकी आपली चांगली पाच मिनटं उकळलेली आहे. कसुरी मेथी मग क्रश करून आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. कसुरी मेथीने मिसळची टेस्ट चेंज होते, छान लागते. मिसळ आपली तयार आहे. मस्तपैकी पाव, फरसाण, कांदा, लिंबू हे सगळं घेऊन मिसळ आपली आपण सर्व करूया.
इसके बाद कभी भी घर के कैप्टन नहीं बन पांचवा विकल्प, मोनिका को कैप्टेंसी दावेदारी हासिल करने की मेजर एडवांटेज, लेकिन अशनूर।
Thank you.